बेसिकली शासनाने एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे, तर माझी प्रायोरिटी रूल ऑफ लॉ आणि लॉ अँड ऑर्डर इम्प्लिमेंटेशन माझी प्रायोरिटी असेल. सध्याचा जो गुन्हा दाखल झालेला आहे त्यामध्ये जे काय तपास झालेला आहे त्याचं अवलोकन मी आता ऑफिसर्सची फीडबॅक घेऊन मी करणार आणि जे काय त्यामध्ये उरलेलं आहे आरोपीच्या अटक किंवा पुरावा गोळा करणं, कायद्यानुसार जे जे काय आता पेंडिंग आहे त्याच्या लवकरात लवकर मी अंमलबजावणी करणार. आणि बीडचे जनतासाठी माझं हेच आव्हान आहे की आता तुमचा मला सहयोग पाहिजे. बीड शहरवासीला, बीडचे पूर्ण डिस्ट्रिक्टचे लोकांना मी हेच सांगतो की तुमचा सहयोग राहायला पाहिजे आणि डेफिनेटली आपण इथे अजून चांगलं काम करून दाखवू. आणि कायदा सगळ्या लोकांसाठी समान आहे, तो कायद्याची अंमलबजावणी इथे आम्ही करणार आहे.
मसाजोग प्रकरणातील आरोपींच्या अटकेसाठी साधारणतः किती दिवसात तुम्ही सर्व आरोपी अटक करू शकाल असं तुम्हाला वाटतंय?
आता ह्याच्या बाबतीत तुम्हाला एकदा ॲनालिसिस करू द्या. मी कालच आलेला आहे, तर गुन्ह्याच्या बाबतीत काय काय झालेलं आहे ॲनालिसिस करू द्या. प्रत्येक गुन्ह्याची जो तीव्रता आहे, प्रत्येक गुन्ह्याची जो कॉम्प्लिकेशन आहे वेगवेगळे असते, तो एक ठराविक दिवस सांगणं उचित होणार नाही. मला एकदा तपासचं अवलोकन करू द्या, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगू शकतो. पण लवकरात लवकर त्यामध्ये मी त्यांना अटक करू. डेफिनेटली आमच्या पोलीसचे, महाराष्ट्र पोलीस अधिनियमचे भरपूर कायदे आहे, DG ऑफिसचे वेगवेगळे स्टँडिंग ऑर्डर्स आहे, आमचे पोलीस प्रशासन कसं चालवायचे त्याची पण आपल्याकडे डिटेल प्रणाली शासनाकडून दिलेली आहे. माझी हेच प्रायोरिटी राहणार की जे कायदा आहे तो पोलीसचा, तुम्ही जसा फीडबॅक दिलेला तसा फीडबॅक मी पण बरेच लोकांकडून ऐकलेला आहे. तो डेफिनेटली पोलीस जनतासाठी आहे आणि त्याच्यासाठी हा खूप महत्त्वाचा आहे की पोलीसमध्ये डिसिप्लिन आणि प्रोफेशनलिझम राहायला पाहिजे. तर माझी प्रायोरिटी तेच असणार की पोलीसला सर्वात आधी आपण प्रोफेशनलिझम देऊ.
वरती त्या ठिकाणी.
आता मी कालच रात्री चार्ज घेतला होता. आता मी माझे वरिष्ठ ऑफिसर्सची मीटिंग बोलवलेली आहे. मसाजोग प्रकरणमध्ये सध्या तपास कुठपर्यंत गेलेला आहे, काय काय त्यांनी एव्हिडन्स गोळा केलेला आहे, तर सगळा अभ्यास करून आणि डेफिनेटली पूर्ण जिल्ह्याच्या मी प्रत्येक पोलीस स्टेशन व्हिजिट करणार आणि मसाजोग माझी प्रायोरिटी राहणार. तपासमध्ये जे जे काय पेंडिंग आहे, आरोपी जे जे काय अटक होणे बाकी आहे त्यांना लवकरात लवकर आम्ही अटक करण्याचा प्रयास करणार. शासनाने माझ्यावर खूप मोठी जबाबदारी सोपवली आहे आणि बीड लोकांकडून भरपूर अपेक्षा आहे आता पोलीस डिपार्टमेंटची. तो बीड जिल्ह्याचे लोकांना मी हेच आवाहन करतो की आता जो सध्या प्रॉब्लेम आपल्या जिल्ह्यामध्ये आहे त्याला सॉल्व्ह करण्याचा मी 100% प्रयास करणार आणि लवकरात लवकर तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटेल. तुमच्याकडून मला सहभाग पाहिजे, तुमच्याकडून मला सपोर्ट पाहिजे. जे जे काय इश्यू आपल्या जिल्ह्यामध्ये चालत आहे तुम्ही निसंकोच माझ्यापर्यंत सांगा. माझ्या ऑफिसला तुम्ही कधी येऊन मला भेटू शकता, तुमची अडीअडचणी तुमच्या एरियाची मला सांगू शकता आणि पोलीस प्रशासन तुमच्यासाठी आहे आणि आम्ही 100% तुम्हाला 100% आमची सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करू.